तर बायकोनी मला तिचे फोटो दाखवले की हे बघ कसे छान, की काय मस्त आहे ना, मज्जा आहे ना, काय छान असतं असं. मी म्हणलं लक्षात ठेवलं, मग आता हिला आपण सरप्राईज देऊया बरं का. आणि खरं तर आमचं लग्नापासूनच ठरलंय की सरप्राईजेस द्यायची नाही, तिला नाही आवडत. कारण मग तिच्या तिच्यामध्ये मी तिला अजून ओळखलेच नाही, मग माझं सगळं सरप्राईज हे तिच्यासाठी कायम शॉक असतात. <laughs> पण तरीही मी तो धाडस केलं एक दहा वर्षानंतर लग्नाचा.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रीची परिभाषा मांडणारा banjara हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि खरं तर याचा ट्रेलर बघितल्यानंतर खरंच असं चला रिचार्ज होऊयात असं वाटलं आणि त्याच निमित्ताने ही सगळी टीम माझ्या बरोबर आहे. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मस्त, ऑल गुड.
कमाल झालाय ट्रेलर आणि गाणी पण खूप मस्त झालेत आणि खरंच असं एकदम फुल रिचार्ज झाल्यासारखं वाटलं मला, असं एकदम मस्त फ्रेश वाटलंय. छान सिक्कीम बघायला मिळतंय, छान छान सगळे कलाकार आहेत, गाणी सगळे कमाल आहेत.
हम्म.
काय ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली आणि वडिलांना सगळ्यात आधी कसं कन्व्हिन्स केलंस?
अ, मला रोड ट्रिपच करायची होती मराठीमध्ये, त्यामुळे मग मी माझं ते खूप क्लिअर होतं की मला रोड ट्रिप करायची, काहीतरी वेगळं करायचंय. आणि मग मी फिल्म लिहायला घेतली आणि फिल्म लिहिल्यानंतर मी बाबांना सांगितलं की मी अशी एक फिल्म, त्यांना माहिती नव्हतं मी लिहितोय. सो झाल्यानंतर मी त्यांना त्यांना म्हटलं मला एक दोन तास अ, द्या ना जरा, मला स्क्रिप्ट ऐकवायची आहे. आणि मी जेव्हा स्क्रिप्ट ऐकवली त्यांना, तेव्हा त्यांना इतकी आवडली की मग त्यांचं असं झालं की त्यांना एक विश्वास बसला की हा आपण हे काहीतरी करू शकतो. आणि मग तो एक प्रवास सुरू झाला आणि मग स्क्रिप्ट पिच करणं, मग ती एक दोन अडीच वर्ष मी पिच करत होतो, मग ते काही होईना. मग finally until I met Rohini Patwardhan, जे आपल्या प्रोड्युसर आहेत, मग त्यांनी फायनली विश्वास टाकला आणि मग ती जर्नी सुरू झाली बंजाराची.
क्या बात आहे. पण तू ज्यावेळेस लिहित होतास तेव्हाच तुझ्या डोळ्यासमोर ही सगळी पात्र होती की हे सगळे कलाकार असणार आहेत? कारण का मला असं कळलं की सुनील सर, भरत सर आणि स्वतः शरद सर ही पात्र तर तू आधीच ठरवली होतीस, पण त्यांच्या तरुण वयामधली पात्र कोण साकारणार हा विचार त्याच वेळेस मनात आला होता का ते जसं लिहित गेलास तसं तुला सुचत गेलं?
हो. नाही, अ, मोठे जसे म्हण- म्हणालीस तू की मोठे लॉक झाले, त्याच्यानंतर मग मी मला फेस हे म्हणजे रिझेम्बलन्स पाहिजे ना, यंग जो आहे तर सक्षम दिसणार नाही भरत काकासारखा, तर मग ते कास्टिंगला काही मतलब राहणार नाही. आणि मग माझा जो कास्टिंग डिरेक्टर आहे शंतनू बाके, त्यांनी सुरुवात केली शोधायला की बाबा भरत सरांचं यंगर व्हर्जन कोण करू शकतं किंवा सुनील सरांचं. आणि मग ऑडिशन नंतर मग त्यांनी मला सक्षमचा फोटो दाखवला की अरे सक्षम, ऑब्व्हियसली मला सक्षम माहितीच आहे. तर मी म्हटलं हा इंटरेस्टिंग आहे, कारण त्यांनी फिल्म पण केलेली भरत सरांबरोबर. मग मी त्याला भेटायला बोलवलं ऑफिसला की आपण एक स्क्रीन टेस्ट करू.
आणि त्यांनी स्क्रीन टेस्ट केली आणि ती इतकी कमाल झाली की मला लगेचच आवड, म्हणजे ते लॉकच केलं मी. आणि इव्हन आदित्यचं पण ऑडिशन्स मधनं त्यांनी शंतनूनी खूप नावं दिलेली, मग हा पण ऑडिशनला आलेला आणि हा बघ म्हणजे हा ऑफिसला एंटर झाला आदित्य आणि माझी अख्खी टीम म्हणाली की अरे सेम दिसतो, <laughs> सेम सुनील बर्वे दिसतात हे, त्यामुळे ते पण लॉक झाला लगेचच.
क्या बात आहे. सक्षम, काय सांगशील बंजाराचा एकंदर सगळा अनुभव कसा होता? कारण का रोड ट्रिप आहे, मित्रांची गोष्ट आहे, मला वाटतं हे आत्ताच्या आपल्या पिढीचं हेच वय आहे की आपणही ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, आपले प्लॅन्स फसतात, आपण खूप धमाल करतो हे सगळं.
हो, करेक्ट. हो.
सो आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने काय एक वेगळं तुला अनुभवायला मिळालं?
नाही, नक्कीच खूप छान एक्सपिरियन्स तर होताच. म्हणजे जसं स्नेह म्हणाला की मला शंतनूच्या टीमकडनं फोन आला आणि मला सांगितलं की अशी अशी फिल्म करतोय, तर एकदा स्नेहला एकदा आपण स्नेहला भेटू आणि एक लुक टेस्ट करू आणि बघूया आपण काय. तर मग मी गेलो याच्या ऑफिसमध्ये, तेव्हा मी स्नेहला पहिल्यांदा भेटलो आणि मग आम्ही लुक टेस्ट केली. त्यांनी मला सगळं सांगितलं की अशी अशी आपली गोष्ट आहे, असं असं आहे आणि आपलं शूटिंग सिक्कीमला होणार आहे. तर हे सगळं कळल्यानंतर पहिले तर एक ऑब्व्हियसली लोकेशन ऐकूनच एक एक्साइटमेंट येते ना की आपल्याला नवीन जागा बघायला मिळणार, तिकडचे लोक कसे असतील हे बघायला मिळणार. आणि त्याच्यानंतर cherry on the cake was की भरत काकांचं तरुण पण याच्यामध्ये साकारायचंय. सो ते ओव्हरऑल सगळंच जेव्हा सगळं अख्खा सिनारिओ जेव्हा माझ्या समोर आला तेव्हा नक्कीच एक खूप ते म्हणतो ना आपण एक्साइटिंग आणि ऍट the same time एक ऍडव्हेंचरस पण फिलिंग आलं, कारण तिकडे जाऊन बाईक चालवायचे आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी तिकडे करायला मिळणार होत्या. त्यामुळे नक्कीच एक तो खूप आपण काय म्हणू आनंद देऊन जाणारा तो एक सगळा एक्सपिरियन्स होता. आणि मग आमची इकडे सगळी तयारी सुरू झाली, आमचं सगळं स्क्रिप्टवरती काम सुरू होतं. मग आम्ही खूप स्क्रिप्ट वाचली एकत्र, आमचं खूप रिडिंग सेशन झाले, त्याच्यातनं कॅरेक्टर बद्दल अजून तो डिटेल्स आम्हाला सांगत होता आणि ते सगळं खूप एक्सप्लोर करत होतो. आणि मग फायनली जेव्हा सिक्कीमला गेलो तिकडचं तर म्हणजे खूपच सुंदर एक्सपिरियन्सेस, म्हणजे शरद सरांसारखा एक निर्माता लाभणं पण खूप कमी लोकांच्या नशिबात असतं, ते आमच्या सगळ्यांच्या नशिबात होतं. कारण ती शूटिंगच्या इकडे एक बॅकबोन सारखे उभे राहिले होते, सगळ्यांच्या पाठीशी एकदम खंबीरपणे उभे होते ते. आणि अर्थात स्नेहचा इकडेच त्याची विजन आणि त्याचं परसेप्शन इतकं क्लिअर होतं की तिकडे गेल्यानंतर त्यांनी एकही अननेसेसरी शॉट नाही घेतला, काही नाही. त्याचे सगळे लोकेशन्स ऑलरेडी ठरले होते, कुठे जाऊन कुठला सीन कसा शूट होणार हे त्याला ऑलरेडीच माहिती असल्यामुळे तिकडे गेल्यानंतर जास्त वेळ आमचा ह्याच्यात पण गेला नाही की आता इथे येऊन काय करायचं, कसं होणार, काय होणार, आमचा अजिबात तिथे वेळ गेला नाही. आणि ओव्हरऑल सगळ्याच म्हणजे मायनस मध्ये डिग्रीज असताना आम्ही शूट करत होतो, प्रचंड थंडी आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं आम्ही तो एक खूप काय म्हणतो आपण असे काही प्रोजेक्ट्स असतात ना की जे आपल्या एकदम जवळचे होऊन जातात, तशी I think banjara ही आमच्या सगळ्यांच्याच खूप जवळची फिल्म आहे आणि मला खरंच अभिमान आहे की या सिनेमाचा मी एक भाग आहे.
क्या बात आहे. आदित्य, काय सांगशील सुनील सरांच्या भूमिकेसाठी तरुणपणाचा तुझा विचार केला आणि जसं आता म्हणाला की तू जसा एंटर झालास तसं सगळ्यांना असं वाटलं की हाच येतो. सो मला वाटतं हे सगळ्यात पहिलं इथेच तू जिंकला असशील की ओके वाव.
हे मला माहिती नव्हतं. <laughs> नाही, ऑडिशन झाले, ऑडिशन मध्ये दोन तीन राऊंड आम्ही प्रयत्न केले की या पद्धतीने करून दाखवू, त्या पद्धतीने करून दाखवू. तर मग सुनील सरांसोबत माझं या अगोदर कधी भेटणं नाही झालेलं, पण जेव्हा मला कळलं की सुनील सरांचं मी यंगर व्हर्जन प्ले करतोय, तर तेव्हा मला थोडं प्रेशर आलेलं की यार कसं होईल बा म्हणून, कारण की सर इतके मोठे दिग्गज कलाकार आणि त्यांचं यंगर व्हर्जन मला प्ले करायचं आहे. तर मग मी स्नेहाला बोललो, मी त्याच्याशी त्याला विचारलं, त्याला सांगितलं, तर तो म्हणे की तू टेन्शन नको घेऊ. मग आम्ही होमवर्क खूप स्ट्रॉंग केलेला, वर्कशॉप्स, रिडिंग्स, तर खूप खूप त्यावर आम्ही आमचं होमवर्क खूप स्ट्रॉंग होतं. तर मग जेव्हा आम्ही शूटिंग स्टार्ट केली तर मग तेव्हा हळूहळू हळू मग ग्रीप आली हातात मग त्यावेळेस. आणि शूटिंग आणि सिक्कीम म्हणजे it's very dream come true for me, कारण की I am a mountain person आणि तिथे जाऊन तुला शूट करायचं म्हणजे oh my god, it's like देवाने मला दिलं तर खूप मोठं दिलं. तर I really thank you God आणि ऑल्सो thanks to Sneha आणि शांतनुदा. आणि कारण की शांतनुदाने जर मला इथे पाठवलं नसतं तर मी banjara या भूमिका या चित्रपटाचा भाग Shantanu Wake is a casting director.
शांत नाही, मी मगाचपासून नाव ऐकतोय. हा, अच्छा, ओके.
तर yeah, thank you so much for this.
Avadhoot दादा, अवधूत दादा आहे आपल्या बरोबर आणि संगीत दिलेलं आहे दादाने आणि मला वाटतं तुझं प्रत्येक गाणं हे कमालच असतं आणि ते वाजतंच कायम.
Thank you.
पण मी असंही ऐकलंय की तू तुझ्या फोनमध्ये, तुझ्या प्लेलिस्टमध्ये तू स्वतःची सगळीच गाणी ठेवत नाहीस आणि तू या सिनेमाचं गाणं ठेवलेलं आहेस, ह्या सिनेमातली गाणी, कारण का ती तुझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे.
नाहीच हो.
हे असं का? आणि ह्या सिनेमामध्ये तुला असं काय स्पेशल वाटलं की ती गाणी तुला असं वाटलं की हे माझ्या प्लेलिस्टमध्ये असलं पाहिजे?
सो मुख्य म्हणजे कलाकार, प्रत्येक कलाकार हा स्वतःच्या प्रेमात असतो आणि त्यामुळे त्याला जर का स्वतःचा विकास घडवून आणायचा असेल तर त्या प्रेमातनं तो जितका बाहेर पडेल तितका तो तितका तो इम्प्रूव्ह करू शकतो in in simple language. So मी म्हणून तेव्हापासून मी आजपर्यंत माझ्या कधी माझी झालेली रिलीज झालेली गाणी मी माझ्या फोनमध्ये ठेवत नाही, ऐकत नाही. हा, जी प्रोसेसमध्ये असतात ती मात्र मी सतत ऐकत असतो की याच्यामध्ये बेस गिटार वाढवायला पाहिजे का, हे टाकायला पाहिजे का, अजून काय करता यायला, ते जो रिलीज झालं की संपलं. इनफॅक्ट माझ्या मी दिग्दर्शन केलेल्या ज्या पाचही चित्रपट माझे जे आहेत, झेंडा, मोर्या, जय महाराष्ट्र डबा भटिंडा, एक तारा आणि कान्हा, हे मी प्रीमियर नंतर आजपर्यंत एकदाही परत बघितलेलं नाही, <laughs> एकदाही नाही. हा, रेफरन्स कधी जर का कधी लागला तर तेवढा पार्ट काही बघितला, अरे आपल्याकडे तो मुलगा होता ना, त्यांनी ते केलं होतं, असं जर का कोणी सांगितलं अरे हो आता आम्हाला लक्षात आम्ही बघतो, मग पटकन गेलो आपण ओटीटी वरती आणि एखादा तो शोधून सीन बघितला असता. पण स्वांत सुखाय मी माझे पाचही चित्रपट प्रीमियर नंतर एकदाही शक्तीवर बघितलेले नाही. म्हणजे <laughs> आता आपले हितचिंतक म्हणजे त्यांना आपलं हित झाल्यावर चिंता वाटते असे लोक म्हणतील का की अरे त्याला स्वतःलाच परत एकदाही बघवला नाही पिक्चर. तसं नाहीये, तसं नाहीये, पण स्वतःच स्वतःच्या प्रेमात पडू नये हे तुझ्या प्रश्नात पहिल्या प्रश्नाच्या प्रश्नाच्या अर्ध्याचं उत्तर. आणि आता मग ही गाणी का, तर ही गाणी म्हणजे बघ कसं आहे की कलाकार म्हणून आपण एक असतो, पण आपल्यामध्ये मी एक कलाकार आहे, मी बाप आहे, मी मुलगा आहे, मी तसं मी एक खवय्या आहे, मी गवय्या आहे, खवय्या आहे, तसंच मी ट्रॅव्हलर पण आहे. सो ट्रॅव्हलर ही माझी एक कम्प्लिटली वेगळी पर्सनॅलिटी आहे जे जी मला खूप आवडते, म्हणजे ओळख करून द्यायला पण आवडते की ट्रॅव्हलर म्हणून. मी गेली वीस ते पंचवीस वर्ष साधारण नीट पाहिजे, पण मी दर पंचवीस वर्ष तरी असतील मी दरवर्षी हिमालयात जातो, एकही वर्ष चुकलेलं नाही. कधी काश्मीरला, कधी उत्तराखंडमध्ये, सिक्कीमला, भूतानला, अशा सगळ्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी पण जातोच मी. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर कुठे बाहेरच्या देशात कधी आलो, कुठे टूर करू, तर मी महाराष्ट्रात सुद्धा सगळीकडे जातो. मी मला असं वाटतं की आपण बाहेरनं आपल्या घरी आल्यानंतर दहा दिवस घरी नाही आलो, आपण चावीने दर घर घर उघडल्यानंतर आपण काय करू, पहिल्या हॉलमध्ये आपण सामान टाकू, आपण किचन जाऊन बघून येऊ, देवारा ठीक आहे की नाही बघू, बाथरूम मध्ये काही लिकेज झालेलं नाही बघू, बेडरूम मध्ये काही बुरशी आलेली नाही बघू, बरोबर ना. तसं मी ज्यावेळेला बाहेर कुठे जाऊन येतो तर मी महाराष्ट्रात आल्यानंतर पहिल्यांदा मी बॅग घरी टाकली की पहिला पुण्याला जाऊन येतो, गोव्याला जाऊन येतो, औरंगाबादमध्ये जाऊन संभाजीनगरला जाऊन येतो, छत्रपती संभाजीनगरला जाऊन येतो, विदर्भात जाऊन येतो, खानदेशात जाऊन येतो, सगळं बरोबर आहे ना बाबा, सगळं हा मस्त. <laughs> तर असं माझं आहे ट्रॅव्हलर म्हणून. मग त्यावेळेस आप माझी एक प्लेलिस्ट आहे जी इतर ट्रॅव्हल इतर ट्रॅव्हल सॉंग्स आहेत जी माझी नाही आहेत अशी अनेक गाण्यांची. पण मग ती ऐकताना मला कायम असं वाईट वाटायचं की माझी गाणी नाही आहेत, माझी गाणी नाहीच आहेत. मग ती गाणी करायला मला स्नेहनी संधी दिली आणि त्यामुळे मग आता मग ती मी गाणी माझ्या माझ्या अभिमानाने किंवा आवडीने मी ती माझ्या इतर ट्रॅव्हल सॉंग्सच्या मध्ये मध्ये चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए, नंतर ओम नम शिवाय ओम असं मी टाकणार माझं गाणं आता.
नाईस.
पण I think आम्ही बोललेलो पण होतो की मी जेव्हा नरेशनला गेलो तेव्हा आपण आपलं बोलणं पण झालेलं की आपण जेव्हा रोड ट्रिपला जातो किंवा रोड ट्रिप अगदी मुंबई पुण्याला जरी गेलो आपण तरी आपण जी गाणी ऐकतो ह्याच्यावर ती आपण हिंदीच ऐकतो कायम. जे रोड ट्रिप फॉर एक्झाम्पल दिल चाहता है गाणी ऐकतो, हे मराठीतली खूप कमी ऐकतो, पण तशी नाहीच आहेत गेल्या काही एक साधारण एक वीस वर्षात. तर आमचं तेच विजन होतं ऑनेस्टली दोघांचं की ह्या चित्रपटानंतर लोकांना ती मराठी रोड ट्रिप वाली गाणी मिळू देत, की ते जेव्हा रोड ट्रिपला जातील तेव्हा ती मराठी ही गाणी ऐकतील.
हा.
तरी म्हटलं पाहिजे अरे ते बंजाराचं ते गाणं लाव ना.
म्हणजे आता तू बोलल्यास तर मला आठवलं, मागे मी पटकन रिवाइंड केलं तर डायरेक्ट जुकू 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 अगीन गाडी डायरेक्ट रोड ट्रिप सॉन्ग तेच आहे. ते पण रोड नाही, ते ट्रॅव्हल सॉन्ग आहे, पण ट्रेन ट्रॅव्हल सॉन्ग आहे. मामाच्या गावाला जाऊ मध्ये काय आठवत नाही.
स्नेहा, या सिनेमाच्या निमित्ताने दिग्दर्शक म्हणून पदार्पण होत आहे, अभिनेता म्हणून पदार्पण होत आहे, या सगळ्याच गोष्टी खूप मला वाटतं तुझ्यासाठी खूप स्पेशल आहेत, कारण का फर्स्ट is always special आणि सगळ्यांकडून इतकं भरभरून कौतुक होत आहे तुझं. हे सगळं आता अ, काय म्हणतात ते एक जबाबदारी असते आपल्यावरती की ज्यावेळेस सगळीकडूनच कौतुक होत असतं तर ती जबाबदारी वाढते की पुढे अजूनही चांगलंच काम करायचंय. ही आत्ताची फेज तू कशा पद्धतीने बघतोयस त्याकडे आणि कशी एन्जॉय करतोयस?
I think आत्ताची phase me one day at a time करतोय, कारण कामं पण खूप चालू आहेत आणि प्रमोशन्स, त्यामुळे मी one day at a time. आणि खूप इतके प्रॉब्लेम्स येऊन गेलेत ना आमच्या या सिनेमा करताना किंवा आता इव्हन रिलीज करताना की आता तशी ती भीती भीती राहिलेलीच नाही म्हणजे ऑनेस्टली मला आणि बाबांना मला दोघांना. त्यामुळे आता I am just going you know एक बेबी स्टेप्स, आपण ते पुढचा विचार नको. पण मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि मी खुश, सगळ्यात जास्त खुश याच्यासाठी आहे की जे जितक्या लोकांनी फिल्म बघितली आहे ना, म्हणजे अगदी या दोघांनी असू दे, अवधूत दादांनी असू दे किंवा आपले तीन मोठे आहेत लेजंड्स, सगळ्यांनी जे जितक्या माझ्या टीम मेंबर्सनी फिल्म बघितली त्या सगळ्यांना खूप आवडलेली फिल्म आहे. म्हणजे त्यांनी प्रत्येकाने मला असं कोणी हे नाही सांगितलं की मला आवडली नाही. त्यामुळे एक ते पावती मिळते ना आपल्याला की हा बाबा मी जे विचार करत होतो ते लोकांना आवडतंय. So I think I am very excited.
क्या बात. मला सांग की अ, लहानपणापासूनच खरं तर तू अभिनयाचं सगळं घरामध्येच असल्यावरती तू त्याच वातावरणात लहानाचा मोठा झालायस आणि या सगळ्या गोष्टी तू बघत आलेला आहेस. अनेकदा असं होतं की आपण एखाद्या कलाकाराला पाहतो किंवा एक व्यक्ती म्हणून बघतो तर त्या व्यक्तीचा आपल्यावरती खूप प्रभाव पडतो. तू लहानपणापासून इतक्या सगळ्या दिग्गज कलाकारांना भेटला असशील, त्यांच्याशी तुझी ओळख आहे, घरोब्याचे संबंध आहेत, अशा आज कोणत्या तीन दिग्गजांचा उल्लेख तुला आवडेल करायला ह्या टप्प्यावरती आल्यानंतर की त्या तुला असं वाटतं की ह्यांचा माझ्यावरती खूप प्रभाव आहे माणूस म्हणून?
वा, चांगला प्रश्न.
I think to start with Reema Lagoo, जी बाबांची खूप जवळची मैत्रीण होती आणि मी लहान असताना आम्ही ती मला भेटायची, मी तिला म्हणजे अगदी तिने मला मुलासारखंच प्रेम केलेलं आहे. सो तिच्याकडनं मी ना लहानपणापासून खूप शिकलोय. ती कशी मेकअप ते थिएटर नाटक करत असताना ते कसं एक वावरणं असतं स्टेजवर किंवा कॉन्फिडन्स लागतो, ती एक व्यक्ती आहे. दुसरी म्हणजे विक्रम गोखले. ते बाबांना म्हणजे अगदी असे असे पिल्लूसारखे प्रेम करायचे आणि मला तर अगदीच, त्यामुळे हे दोन आहेत जे बाबां बाबांचं आणि त्यांचं नातं खूप घट्ट असल्यामुळे ते इनडिरेक्टली माझंही तसं झालं.
विनय सर, विनय सर, विनय आपटे.
हो, ऑफकोर्स. पण आहे ना, मी विनय काकांशी माझं तेवढं पर्सनली कधी झालं नाही तेवढं इंटरॅक्शन. ऑब्व्हियसली बाबांना ब्रेक त्यांनी दिल्यामुळे ऑब्व्हियसली त्यांचं आहे, पण माझं तसं पर्सनली कधी होऊ नाही शकलं.
दादा, मला तुला आवडेल विचारायला, प्रत्येक गाणं गाजतं असं मी मगाशी म्हणाले होते, पण त्या गाण्याच्या मागे खूप मेहनत असते.
हम्म. हो हो,
कोणतंही गाणं करताना सूर आधी सु- सुचतात की शब्द आधी सुचतात?
बापरे. नाही, हा खूप जुना वाद आहे खरं तर, पण मला स्वतःला शब्दच सुचतात, कारण माझ्या गाण्यांमधली आणि त्यातून आपण म्हटलं की जास्त लोकप्रिय झालेली जी गाणी आहेत त्याच्यामधली बहुतांश गाणी मी स्वतः लिहिलेली आहेत. त्याच वेळेस फक्त असं होतं की चाल आणि शब्द एकत्र येतात, पण ती ही प्रोसेस मलाही खरोखर सांगणं अवघड आहे. अगदी मेरी मधुबाला असू दे किंवा जय जय महाराष्ट्र असू दे, ऐका दाजीबा असू दे, तर आधी चाल सुचली का आधी शब्द सुचले नाही, ते ऐका दाजीबा ऐका हे एकत्र झालं होतं, मग त्याच्या अलीकडे पलीकडे. सो बाकीची जी गाणी ज्यावेळेला मी करायला घेतो, जी मी स्वतः लिहिणार नाही, आता ह्या चित्रपटाची सगळी गाणी गुरु ठाकूरने लिहिली आणि गुरु ठाकूर, समीर सामंत, संदीप खरे, वैभव जोशी ही किंवा अजून नावं घेतली नाही म्हणून बाकी मित्रांनी रागवू नका, मंदार चोळकर, हे आपल्या मराठीमध्ये आज काम करणारी जी कवी लोक आहेत इतकी महान आहेत की आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्हाला असे कवी मिळतात. त्यामुळे गिव्हन अ चॉईस मला स्वतःला लिहायला आवडत नाही, मला ह्यांच्याकडे लिहून घ्यायला आवडतं आणि मग त्यांचे ज्यावेळेला शब्द येतात त्यावेळेला मला त्याला चाल द्यायला आवडते. आणि ही सगळी लोक इतकी गुणी आहेत की त्यांच्या शब्दांमध्ये केवळ एक नाही अनेक चाली असतात. एकाच शब्दांमध्ये मीटर पण दोन दोन वेगवेगळी असतात, तुम्ही वेगवेगळ्या तालांमध्ये ते बांधू शकता आणि ते शब्दच तुम्हाला चाल देतात, प्रेरित करतात. त्यामुळे मी आजवर कधीही एकदाही आधी चाल केलेली मग त्याच्यावर शब्द लिहून घेतलेले नाही. पण म्हणजे मी त्याच्या विरोधात आहे किंवा ते मला आवडत नाही अशातला भाग नाही. ती एक वेगळ्या प्रकारची कला आहे जी मला अवगत नाही आणि किंवा तसं मला सुचत नाही. माझी एक वेगळ्या माझी पद्धत वेगळी आहे जराशी, म्हणून जे लोक ते करतात ते चुकीचे आहेत किंवा ते अयोग्य असं मला अजिबात वाटत नाही. अल्टिमेट रिझल्ट फार महत्वाचा आहे की जे गाणं होतं ते तुम्हाला त्याची चाल आणि शब्द दोन्ही जर का लक्षात राहत असेल तर तुम्ही जिंकला.
क्या तर मला विचारायचं आहे, तर ह्या सिनेमामध्ये रोड ट्रिप बघायला मिळते, मित्रांच्या सगळ्या मित्रांचे प्लॅन्स बघायला मिळतात, फसलेल्या गोष्टी बघायला मिळणार आहेत, खूप गोष्टी आहेत, मी सांगत नाही आता. पण आज त्या निमित्ताने काय तुम्हाला तुमच्या रोड ट्रिप्स आठवल्या का, किंवा शूट करताना असं काही झालं की अच्छा माझा पण हा एक प्लॅन फसलेला, किंवा मी या प्लॅनसाठी मी खोटं बोलून घरी काहीतरी करून मी मित्रांबरोबर गेलेलो, सो हे असं काही घडलंय म्हणजे केलं होतं का फसलेले प्लॅन, किंवा एखादा असा प्लॅन की आपण घरी खोटं बोलून जातो ना की बाबा काहीतरी कॉलेजची ट्रिप आहे आणि मित्रांबरोबर जातो, मस्त ट्रिप करतो आणि येतो, ते
खोट फसलेल्या फसलेले प्लॅन्स विचारतेस? अच्छा,
नाही.
लेक्चर्स बंक होतात, काही
मी सांगतो, मी माझी गंमत सांगतो. परत मला याच्यानंतर घरी गेल्यावर जेवण मिळणार नाही. तर आणि हिमालयातलीच गोष्ट आहे आणि माझ्या बायकोची गोष्ट आहे. तर गिरिजा आणि त्यावेळेस एक तरी आठ आठ एक आठ दहा वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आणि माझी बहीण मुग्धा मुग्धा कराडे गायिका तू, तर ती पण ट्रॅव्हलर आहे, ती पण ट्रेकर आहे. ती एका ग्रुप बरोबर ती बाईक बायकिंगसाठी गेली होती आणि ती त्यावेळेला तिने जाऊन ऋषिकेशला गेली होती. From Delhi Delhi to Rishikesh, ऋषिकेशवरनं पुढे ऑलीच्या रस्त्याला मला वाटतं देवप्रयागपर्यंत ती जाऊन आली होती, असं होतं. जे की मी पण त्याही आधी केलेलं होतं, बायकोने केलं नव्हतं. फसलेले किंवा वेगळे प्लॅन सांगतो तू विचारलेला प्रश्न. तर बायकोनी मला तिचे फोटो दाखवले की हे बघ कसे छान, काय मस्त आहे ना, मज्जा आहे ना, काय छान असतं असं. मी म्हणलं लक्षात ठेवलं, मग आता हिला आपण सरप्राईज देऊया बरं का. आणि खरं तर आमचं लग्नापासूनच ठरलंय की सरप्राईजेस द्यायची नाही, तिला नाही आवडत. कारण मग तिच्या तिच्यामध्ये मी तिला अजून ओळखलंच नाही, मग माझं सगळं सरप्राईज आहे तिच्यासाठी कायम शॉक असतात. <laughs> पण तरीही मी तो धाडस केलं एक दहा वर्षानंतर लग्नाचा. मी म्हणलं चला आपण तिला सरप्राईज देऊया. आणि मग मी काय केलं, प्ले आमचं काहीतरी अॅनिव्हर्सरी का तिचा वाढदिवस होता आणि मी ट्रिप प्लॅन केली सरप्राईज. तिला म्हणलं कुठे जाऊया कुठे जाऊया, ती म्हणजे नाही मग काय नाही, मग जाऊ दे, मग जाऊ दे, मग नेहमीप्रमाणे गोव्याला जाऊया, काही नाही सगळ्यात शेवटी गोव्याला जाऊया असं नाही काही, कारण आपले दिवस नसतात, कायम प्रॉब्लेम दिवसांचा होतो. म्हणजे आठ दिवस दहा दिवस नाही, मग चार दिवसच मिळतात, तीन दिवस मिळतात, दोन रात्रीच मिळतात, जाऊ दे मग गोव्याला जाऊया असं.
पण गोव्याचेच प्लॅन फसतात नेहमी.
हो का? नाही नाही, आमचे कायम सगळे फसलेले प्लॅन गोव्यात होऊन जातात. की जाऊ दे, कॅनडा फसलं म्हणून गोव्यात आलो, युरोप फसलं एवढे दिवस नाही तेव्हा गोव्यात आलो, असं आमचं काय होतं. तर तसं तिला म्हणलं जाऊ दे आपण गोव्यात जाऊया. आणि मी तिकीट बुक केलं होतं, त्यावेळेला ऋषिकेश डायरेक्ट फ्लाईट नव्हती, दिल्ली दिल्ली ऋषिकेश. आणि मग मी तिला ती माझ्यावर विश्वास टाकून ती आली, विश्वास टाकून म्हणजे ते बघितलंच नाही, बोर्डिंग पासच बघितलं नाही, फ्लाईट मध्ये बसेपर्यंत तिने आम्ही जे लाईनीत उभं होतो तेही तिने बघितलं नाही की आपण कुठल्या फ्लाईट मध्ये जाऊ, तिने अनाउन्समेंट ऐकलं नाही की, आणि ती माझ्याशी काय ते पटपट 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 करत आपण आणि जाऊन बसलो. फ्लाईट उडाली. फ्लाईट उडाल्यानंतर साधारण अर्ध्या तासांनी ती मध्ये वॉशरूमला वगैरे कुठे जाऊन आली वाटतं की मला म्हणते कुठे चाललोय आपण?
मी म्हटलं कुठे चाललंय? म्हणलं गोव्याला. आपण चुकीच्या विमानात बसलो असं मला वाटतंय अवधूत. म्हणे का? म्हणजे बाईचं बाईचे डोळे कसे असतात हे पण बघा. चुकीच्या विमानात. म्हटलं का तू वाचलंस का कुठे काही, कुठे जाते फ्लाईट वगैरे असं काय? नाही. काय लोकांचे कपडे बघ, गोव्याचे नाही आहेत. मग मी महाराज जरा हीच ती सरप्राईज उघडण्याची वेळ. म्हणलं गिरिजा तुला सांगू, ही ट्रिप गोव्याची नाहीये, ही आपण चाललोय ऋषिकेशला, हिमालया. म्हटल्यानंतर पहिला फटका झाला. म्हणलं का काय प्रॉब्लेम, जायचं होतं. मी एकही कपडे, मी काय तिकडचे काहीच कपडे आणलेले नाहीत. मी मस्तपैकी हे आणलंय ते आणलंय गोव्याचे काय. अगं म्हणलं थांब, मी तुला उतरल्या होत्या दिल्लीच्या एखाद्या मॉलमध्ये देतो, घे पाहिजे ते शॉपिंग कर. काय मूर्ख कुठला. परत सांगितलं सांगितलं का सरप्राईज नको देऊ मला, सरप्राईज नको सांगितलं तरी कोणी सांगितलं.
तुला
मग खाली उतरल्या उतरला तिच्या आईला फोन करून भोकाड बोल, मला ना काय माहितीये का हा गोवा पडत नाही ऋषिकेशला एक कपडा नाही माझ्याकडे चांगला घालायला ती. अशी आमची फसलेली
तुमचं तुझं काय, तुझं झालंय असं कधी? का मित्रांचे जे मोस्टली प्लॅन्स असतात की अरे असे टांग देणारे मित्र असतात.
गोवा गोवा तसे खूप आहेत. म्हणजे गोव्याची ट्रिप तर साधारण आता किती अनेक वेळा कॅन्सल झालेली आहे, पण अशा आहेत I think. असं स्पेसिफिकली मला काही आठवत नाही. दादांनी आता एवढा भारी किस्सा सांगितलाय की त्याला टॉप करणं मुश्किल आहे.
दादा, इंडस्ट्री मधले असे तुझे कोणते मित्र आहेत की ज्यांच्याबरोबर प्लॅन झाला की ते टांग देतात? म्हणजे असे असतात आपल्या ठराविक दहा जणांचा ग्रुप, पाच जण टांग देणार असतात.
स्वप्नील बांदोडकर, स्वप्नील बांदोडकर नंबर वन.
हा,
आमचा सगळ्यांचा ग्रुप आहे, फार मोठा ग्रुप आहे आमचा, आणि आम्ही सगळीकडे जगात फिरत असतो. मी, स्वप्नील बांदोडकर, आजीवासन अवधूत वाडकर, मंदार वाडकर, अजित परब, संतोष सुरुकर, अभिजित पानसी, मनोज चव्हाण, आम्ही हा असा एक ग्रुप आहे. आम्ही त्याला विटू ग्रुप म्हणतो, कारण विटू स्टुडिओमध्ये आमचा तो ग्रुप झाला. तर वीस वर्ष पंचवीस वर्ष झाले एकत्र आहोत. आणि मी सगळ्याचा कायम प्लॅनर असतो. हा, मी पहिला मोडक्या म्हणजे प्लॅन मी करणार, चला इकडे जाऊया तिकडे जाऊया, की बाकी सगळे की पहिल्यांदा मग स्वप्नील म्हणून नको, त्याच्यापेक्षा इकडे जाऊया. अरे स्वप्नील आपण साऊथला जाऊया ना, मस्त ड्राईव्ह करून व्हाया कर्नाटका, तो रस्ता खूप सुंदर आहे, कोस्टल कर्नाटक करून आपण मस्त केरळामधनं कन्याकुमारी, कन्याकुमारीपेक्षा मग आपण लडाखला जाऊया. चल चल लडाखला चल, तू म्हणशील तिकडे चल, पण चल. तर तो पहिली नकार घंटा त्याची असते, पण नंतर अर्थात तो एन्जॉय पण करतो तेवढंच, तेवढाच तो टोकून पण बोलतो. मग आमच्या सगळ्यात जास्त भांडण होतं, सगळ्यात जास्त ट्रिपवरती भांडणारे आम्ही दोघ जण असतो. छोट्या छोट्या विषयावर भांडतो. आणि तो मला कायम सांगतो की तू उगाच खूप प्लॅनिंग करतोस. म्हणजे आम्ही आता चार चार लोक चाललोय गाडी घेऊन मुंबईहून लडाखला, तर ड्रायव्हिंग डिस मी मी संपूर्ण प्लॅनिंग मध्ये मला खूपच मजा येते, कारण आपण त्या प्लॅनिंग हे खरं एन्जॉयमेंट असते.
बरोबर.
मग किती डिस्टन्स दररोज जायचं, पहिला स्टे कुठे, दुसरा स्टे कुठे, तिसरा स्टे कुठे, इथपासून मग मी लिहितो की कोण गाडी चालवणार, कोण बाजूला बसणार, मागे कोण बसणार.
आई शपथ.
प्लॅनिंग, प्री
अरे बापरे.
इतकं एकदम प्री प्लॅनिंग, कारण त्या प्लॅनिंग मध्ये तर मजा येणार.
प्लॅन.
रात्री झोपताना तासभर त्या प्लॅनिंग मध्ये घालवलं की तुम्हाला ऍक्च्युअल तिकडे गेल्यासारखं पण वाटतंय ना, that's a pleasure you get.
हम्म.
त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं, लिहिलेला एक कागद होता की ते शीट, पुढची शीट, की दररोज कुणाची प्लेलिस्ट वाजणार, गाणी कुणाची वाजणार,
हा.
हा बरं कुणाचा फोन लागणार आणि कोणाची गाणी वाजणार.
बरोबर.
तर मला या त्या सगळ्यांनी वेड्यात काढतं, काय येड आहे ते असं, म्हणजे ठीक आहे फाडून लागतो. तुला सांगतो तिसऱ्या दिवशी भांडण जे पहिलं झालं चौघांमध्ये ते गाण्यांवरनं झाले. अरे काय गाणी जुनी गाणी मला जुनी आवडतात, पहिलं भांडण म्हटलं पटलं, आता ती शीट करा बाहेर, आता let's follow it, असं झालं.
पण तुझी गाणी लावणार असं असतीलच ना की मला तुझीच गाणी ऐकायची आहेत.
असं नाही, सुदैवाने आमच्या मित्रांमध्ये परत माझ्यासारखीच लोक आहेत. म्हणजे हा एकदा जर का नवीन काय बंजाराची गाणी समजा तर आम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम भेटू त्याला अगदी बाहेर असू, गाडीत असू, स्टुडिओत भेटलो असू माझ्या, तर मी आवाज होतो, अरे मी नवीन गाणी केली आहेत ऐका, मग ते सगळे ऐकतील. पण म्हणून मी जर का ट्रिपला निघालो माझं गाणं तो वाजवतोय असं मी पण नाही करत, स्वप्नील पण नाही करत, आम्ही इतरांची गाणी ऐकतो, स्वतःचीच आपलीच चालवा असं <laughs> नसतं आमच्याकडे.
क्या बात आहे, फार मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि मी मुद्दाम सिनेमाबद्दल फारसं काही विचारलं नाही, कारण या आधीच्या बऱ्याच इंटरव्ह्यूज मध्ये तुम्ही बोलला असाल त्याबद्दल.
Thank you, thank you.
आणि आता ते बघण्यात जास्त मजा आहे, त्याच्यामुळे ट्रेलर कमाल झालाय, गाणी कमाल आहेत. तर आता आम्ही पण एक्सायटेड आहोत की कसा असेल सिनेमा, सो उत्सुकता आहे. काय एक छान जाता जाता अपील कराल सगळ्यांना की का बघायला पाहिजे banjara, त्याची तीन कारणं द्यायची असतील तर कोणती द्याल, काय सांगशील?
I think Avadhoot दादाच सांगेल,
नाही सगळ्या
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
कारण आम्ही बोलले नाही.
हो, नाही दादा, प्लीज प्लीज सर.
नाही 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 माझ्याकडे आहे माईक आहे माझ्या.
अच्छा,
मला वाटतं प्रत्येकाने थोडक्यात सांगा ना.
काही नाही, तुम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळेल जे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये. That is for sure. कारण पहिल्यांदा रोड ट्रिप होतीये, त्यामुळे प्लीज बघा.
नाही, ब- नक्कीच एक खूप फ्रेश लुक आहे सिनेमाचा आणि अ, अर्थातच अ, सिक्कीम अनुभवायला मिळणारे आणि सगळ्याच गोष्टी आहेत. पण मला आवर्जून असं सांगायला आवडेल की अ, ही फिल्म छोट्या पडद्यावरती एक्सपिरियन्स करण्यात मजा नाहीये, ती तुम्ही मोठ्या स्क्रीनवरती एक्सपिरियन्स करण्यातच मज्जा आहे. म्हणजे ते सगळं बॅकग्राऊंड म्युझिक, दादाची गाणी, अ, हे- प- स्नेहाचं सगळं टेकिंग आणि सगळ्याच गोष्टी या मोठ्या पडद्यावरतीच एक्सपिरियन्स करण्यात मजा आहे. त्यामुळे सोळा मेला सिनेमागृहात जाऊनच हा चित्रपट बघा.
खूप एक्स्ट्रीम क्लायमेट्स मध्ये, खूप एक्स्ट्रीम कंडिशन्स मध्ये हा सिनेमा आम्ही शूट केलाय आणि खरं तर खूप मेहनत घेतली आहे. तर प्लीज सिक्स्टीन्थ मेला banjara आमचा चित्रपट येतोय, प्लीज जाऊन बघा. Thank you.
हा. आ, banjara या चित्रपटानंतर साधारण पुढच्या पाच वर्षामध्ये शंभर एक ट्रॅव्हल फिल्म्स येणार आहेत.
वाव.
कारण तशी महाराष्ट्राची परंपरा आहे की महाराजांवरचा एक चित्रपट हिट झाल्यानंतर पुढे शंभर चित्रपट महाराजांवर, सैराट सारखा एक गावरान प्रेमकथा हिट झाल्यानंतर पुढे दोनशे गावरान प्रेमकथा. तर असा एक मोठा इतिहास घडायला जातोय की ह्या पुढे मराठीमध्ये पाच वर्ष फक्त ट्रॅव्हल फिल्म्स होणार आहेत, कारण एक चित्रपट हिट होणार आहे, त्याचं नाव banjara. तर अशा प्रकारे जी शृंखला असणार आहे शंभर चित्रपटाची, त्यातला पहिला चित्रपट मला पहा, मला असं वाटतं की आपण थिएटरमध्ये बघायला हवा, नाही का? त्यामुळे बघा.
स्नेहा, तुझं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आणि खरं तर ट्रेलरमध्ये आम्हाला झलक दिसली आहे, तो सो आता पिक्चर बी बाकी आहे, तर पिक्चर बघायचा आहे आम्हाला. आणि मी खरंच I wish की असेच अजून छान छान तू दिग्दर्शित केलेले तुझ्या अभिनयाचे सिनेमे येऊत आणि तेव्हा तुझे पहिले सगळे इंटरव्ह्यूज मीच घेईन. <laughs> Thank you so much, thank you, I wish you all the very best.
Thank you.
Thanks.
Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.